नमस्कार मित्रांनो, कला विश्वातून एक अत्यंत आनंदाची बातमी समोर आली आहे, कारण सर्वांची लाडकी अभिनेत्री आता लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मानसी नायक ही मराठी अभिनेत्री आणि नृत्यांगना आहे, जे मराठी चित्रपट आणि दूरचित्रवाणी मालिकेमधील कामासाठी ओळखली जाते. तिने 2006मध्ये 4 दिवस सासूचे या मालिकेतून छोट्या पडद्यावर पदार्पण केले आहे. तसेच 2007मध्ये जबरदस्त या चित्रपटातून मोठ्या पडद्यावर पदार्पण केले. तिने फक्त लढ म्हणा म्हणून, कुटुंब, कोकण आणि मर्डर मिस्त्री यासारख्या चित्रपटामध्ये काम केले आहे. तसेच मानसीची वाट बघतोय रिक्षावाला, बाई वाड्यावर या ही गाणी तुफान गाजलेली आहेत. त्यामुळे मानसी नाईक हे नाव घराघरात पोहोचले आहे. तसेच मानसी नाईकने काही महिन्यापूर्वीच तिचा पती प्रदीप खरेरा यांच्यापासून घटस्फोट घेतला आहे. काहीतरी कारणाने बिनसल्याने मानसी नायकचा घटस्फोट झाला, परंतु मानसी आता दुसऱ्यांदा लग्नबंधनात अडकणार असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. तर चला पाहूया कोणत्या आहेत त्या अभिनेते व काय आहे सविस्तर माहिती. तर मानसी नायक ही अभिनेत्री आदिनाथ कोठारी यांच्यासोबत लग्नबंधनात अडकणार असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. तर आदिनाथ कोठारी हे मराठी चित्रपटसृष्टीतील एक सुप्रसिद्ध अभिनेते आहेत, तसेच निर्माता आणि दिग्दर्शक आहेत. ते सुप्रसिद्ध मराठी अभिनेते महेश कोठारे यांचे सुपुत्र आहेत आणि माझा छकुला या चित्रपटातून बालकलाकार म्हणून आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली होती. आदिनाथने पाणी या चित्रपटाद्वारे दिग्दर्शक क्षेत्रात पदार्पण केले. यांना राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे. यांचा पहिला विवाह उर्मिला कोठारे यांच्यासोबत झाला, परंतु काही कारणास्तव बिनसल्याने त्यांचा सुद्धा घटस्फोट झाला आहे. आता आदिनाथ कोठारे आणि मानसी नायक हे दोघे दुसऱ्यांदा लग्नबंधनात अडकणार असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. तर मित्रांनो, ही योग्य जोडी आहे का? याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे? कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.